Solapur महानगरपालिकेने नवीन प्रभाग रचना जारी केली आहे. त्याप्रमाणे नवीन प्रभाग रचना याप्रमाणे. प्रभाग क्रमांक चौदा. प्रभाग क्रमांक चौदाची लोकसंख्या आहे एकूण छत्तीस हजार एकशे पस्तीस. अनुसूचित जाती दोन हजार नऊशे बत्तीस तर अनुसूचित जमाती पाचशे सव्वीस. या भागात बेगमपेठ, शनिवारपेठ भाग, जेल रोड पोलीस स्टेशन, रंगभवन, छत्रपती शिवाजी शासकीय सर्वोपचार रुग्णालय, अश्विनी हॉस्पिटल, आदर्श नगर, वसंतराव नाईक हायस्कूल व परिसर. उत्तर विजापूर वेस चौकापासून पूर्वेकडे व ईशान्येकडे रस्त्याने बाकळे प्रेसच्या उत्तर पूर्व कोपऱ्यापर्यंत, तेथून दक्षिणेकडे बारा इमाम चौकापर्यंत, तेथून पुढे पूर्वेकडे रस्त्याने भारतीय चौकापर्यंत, भवानीपेठ येथून दक्षिणेकडे रस्त्याने दोनशे एकोणसत्तर शनिवारपेठ येथील rise and shine English medium स्कूलच्या उत्तर पूर्व कोपऱ्यापर्यंत, तेथून पश्चिमेकडे rise and shine English medium स्कूलच्या उत्तर पश्चिम कोपऱ्यापर्यंत, तेथून पुढे दक्षिणेकडे rise and shine English medium स्कूलच्या दक्षिण पश्चिम कोपऱ्यापर्यंत, तेथून पूर्वेकडे तेलंगी पाचापेठ घर नंबर एकशे सहा श्री कस्सा यांच्या उत्तर पूर्व कोपऱ्यापर्यंत म्हणजेच जमखंडी पुलापर्यंत. पूर्व तेलंगी पाचापेठ घर नंबर एकशे सहा श्री कस्सा यांच्या उत्तर पूर्व कोपऱ्यापासून म्हणजेच जमखंडी पुलापासून मुख्य रस्त्याने दक्षिणेकडे सिद्धार्थ चौकापर्यंत वाया फोटपाडी चौक. दक्षिण सिद्धार्थ चौकापासून पश्चिमेकडे रस्त्याने आडकी हॉस्पिटलच्या उत्तर पश्चिम कोपऱ्यापर्यंत, तेथून दक्षिणेकडे मुख्य रस्त्याने जगदंबा चौकापर्यंत वाया बेडरपूल नळ बाजार चौक, तेथून पुढे पश्चिमेकडे मुख्य रस्त्याने सिरॉक हॉटेलच्या दक्षिण पश्चिम कोपऱ्यापर्यंत म्हणजेच सात रस्ता चौकपर्यंत. पश्चिम सिरॉक हॉटेलच्या दक्षिण पश्चिम कोपऱ्यापासून म्हणजेच सात रस्ता चौकपासून उत्तरेकडे मुख्य रस्त्याने विजापूर वेस चौकापर्यंत वाया रंगभवन चौक, बेगमपेठ पोलीस चौकी हा भाग येतो.